यशोमंदिर निवडणूक दोन हजार पंचवीस ते तीसच्या सभेसाठी आपण सर्व उपस्थित राहिलात त्याबद्दल धन्यवाद. चाकणकरांनो, आपणास भोसरी लांब पडत होते म्हणून चाकणची शाखा मागच्या मला वाटतं पाच वर्ष झाले ना, पाच वर्ष पूर्ण झाले. यशोमंदिर हे कोणाकरता आहे? पैसेवाल्यांकरता बँका आहेत, त्यांच्याकडे आर्थिक सबलीकरण किंवा बॅ इन्कम टॅक्सच्या या फायली नाहीत, काही नाही, असे जे काही लोक आहेत गरीब लोकांकरता जी संस्था उभी उभी केलेली आहे. आणि या संस्थेमध्ये आज जवळजवळ सहाशे कोटीपर्यंत पैसे कोणाचे आहेत? गरिबांचेच आहेत. हा पैसा हा काही कोणाचा मालकीचा नाही आहे. आता कसं असतं की आंबा पाडायला लागला की बरेच कावळे टपले असतात चोच मारायला, त्याच्यात बरेच कावळे टपलेले आहेत. ती संस्था मोठे करणारे माननीय सगाजी Hulawale साहेब यांनी स्वतःच्या जीवाची मेहनत म्हणजे अगदी जीवाचं रान करून ही संस्था मोठी केली. आणि या संस्थेमध्ये सर्व गोरगरिबांचा पैसा आहे, हा कोणाचा बाकीचं पण दोन नंबरवर आणून टाकत नाही तिथे पैसे. हा गोरगरिबांचा पैसा आहे, याचं रक्षण झालं पाहिजे. आणि या संस्थेमध्ये गेल्या अडीच वर्षामध्ये साहेबांचे वारसदार डॉक्टर Hulawale साहेब यांच्याकडे आल्यानंतर जी वाढ झालेली आहे, आता कसं आहे, बोलायला सगळेजण काही बोलतात आणि मी खोटा मी खोरा, आरोप प्रत्यारोप, चिखलामध्ये दगड टाकला तर आपल्या अंगावर चिखल चिखल उडतो. त्यामुळे कोणाची टीका करण्यापेक्षा आपण काय आहोत ते प्रत्येकाने गरेवान शोधून पाहिलं पाहिजे. भ्रष्टाचार एवढा फोफावला होता, विद्यमान अध्यक्ष राजीनामा द्यायला तयार नव्हते आणि संस्थेची वाढ आहे ती होण्याकरता खुंटण घातली होती. आमचे बंधू भरत फापाळे गेल्या अठरा वर्षापासून तिथे कार्यरत आहे संचालक म्हणून. शेवटी त्यांनी सांगितलं, बा तुम्हाला भांडायचं असेल आणि संस्थेला जर बाधा आणायची असेल तर मी बाहेर पडतो. मला वाटतं दोन वर्ष झाले ना साहेब राजीनामा टाकला होता.
तुमच्या संस्थेत मला थांबायचं नाही आहे, तुम्ही जर भ्रष्टाचार थांबवला नाही तर आम आम्ही काही ते थांबणार नाही. त्यानंतर पाण्यातून बाहेर पडलेल्या माशासारखे हे सगळे भ्रष्टाचारी मंडळी तडफडू लागले, निवडणुकीची वाट बघू लागले. तर निवडणुकीचं बिगुल वाजल्यानंतर सभासदांच्या आता जो काही खर्च होणार आहे ना, एक कोटी रुपयाचा सभासदांचा खर्च आहे. तो काय कोणाच्या घरून हे काही उमेदवार उभे यांच्या घरून नाही, ते बाकीचे आता हे निवडणुकीला करतील खर्च तो वेगळाच, परंतु संस्थेचा जो एक कोटीचं नुकसान केलं आहे या लोकांनी केलं, चार लोकांनी. आता या चार लोकांना योग्य तो धडा शिकवला नाही तर संस्था परत गोत्यात येणार आहे. तर सर्व सभासदांनी विचार करायचा आहे. सत्तेचाळीस वर्षाचं झाड आहे, याला एकदम कुऱ्हाड लावायची की काय करायचं? आणि विचारपूर्वक आता पूर्वीसारखं राहिलं नाही की मेंढरासारखं कोणी मतदान होत नाही. महाराष्ट्रात बघितलं कोणी आघाड्या केल्या, कोणी युत्या केल्या, पण लोकांना जिथे करायचं तिथेच केलं. काही धनलाभ झाला, काही दुसरा लाभ झाला, पण लोकांनी जिथे झालं तिथेच. या पुणेकरांची खाती ख्याती आहे. मला वाटतं रामकृष्ण राधाकृष्ण मोरे साहेब होते, बलाढ्य व्यक्ती, त्याच्या विरुद्ध साधा धोतरवाला बाणखेले होते. लोकांनी त्याचे पैसे घेतले, परंतु बाणखेलेसारख्या माणसाला निवडून दिलं. त्यामुळे इथली पुण्याची लोकं सुज्ञ आहेत, त्यांना कळतंय कोणाला निवडून द्यायचं, कोणाला काय करायचं. तर येणाऱ्या सहा तारखेला सर्वांनी आपल्या आजूबाजूची जी काही मित्रमंडळी आहे, तुम्ही येणार नक्कीच बरोबर आहे, परंतु आपल्या परिसरातील जे काही मतदार आहेत, काय होतं मतदार म्हणतो काय निवडणुकीचं काय घेण्यात येणार, तर माझं कर्जाचं काम झालं, माझं घर उभं राहिलं, माझा धंदा उभा राहिला, अगं कुठं उन्हात जातात तडफडायला, रामनवमी उपास तपास कुठं जातात. परंतु हे तुमच्या हातात, ही संस्था तुमची आहे आणि हे टिकवायची वाढवायची ते तुमच्याकडेच आहे. आता जसं नवीन नियम सांगितले, नवीन हे काय करणार आहे पॅनल पुढे काय काय करणार आहे सांगितले. पूर्वी सात तीस हजाराचं होतं कर्ज, वैयक्तिक कर्ज, त्या तीस हजाराची किंमत आता बाजारात राहिली नाही म्हणून एक लाख केलं. आता तो पाच लाख करण्याचा मानस आहे. अचानक गोरगरीब माणसाला जे माणसं पैसेवाले ते मोठे मोठे मेडिक्लेम घेतात, आपले आपले हे करतात, पण जो गरीब सभासद आहे त्याच्याकडे ऐनवेळी दवाखान्याला पैसे नसतात आणि त्याची अगदीच फारफट झाली असते, तर त्यावेळेस त्याला काहीही तारण ठेवायला नसतं, तर त्याच्या त्याच्याकरता पाच लाखाचं एक नवीन योजना आणण्याची चाललं आहे.